नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही कॉईनच्या मदतीने एक आयताकृती रचना तयार केलेली आहे, म्हणजे एक आयताची आकृती तयार केलेली आहे बघा. तर या आयताच्या आकृतीचं रूपांतर आज आपल्याला त्रिकोणामध्ये तयार करायचं आहे आणि त्रिकोणामध्ये रूपांतर करत असताना या रचनेमधले केवळ 3 कॉईन आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे, म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि यापासून आपल्याला एक त्रिकोण तयार करायचा आहे. तर समजलं सर्वांना काय करायचं आहे? तर काय तयार करायचं आपल्याला?
हो. त्रिकोण.
त्रिकोण. बघा, सर्वजण इथं हा खेळ खेळण्यासाठी सज्ज येतं. तर यांच्यापैकी बघू आता कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी यशपाल प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं यशपाल, कोणतेही 3 कॉईन तुला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि या आकृतीमध्ये त्रिकोण तयार करायचा आहे आणि एकही कॉईन शिल्लक राहिला नाही पाहिजे, म्हणजे सर्व कॉईन त्या त्रिकोणाचा भाग असले पाहिजेत. बघा, तर यशपालनी एक कॉईन ठेवलाय, दुसरा हातात आहे आणि तिसरा कोणता घेतोय आता बघू आपण. येत नाही, बरं चालतंय, काय हरकत नाही. छान प्रयत्न होता यशपालचा. आता अथर्व बघू आपण काय करतोय. तर केवळ 3 कॉईनची जागा बदलायची अथर्व. अथर्वने एक घेतला, दुसरा सुद्धा घेतलाय.
नाही सर.
येत नाही का? बरं चालतंय, काय हरकत नाही. अथर्वने सुद्धा प्रयत्न केलाय. पुढचा विद्यार्थी आता सोहम. सोहम बघू आता कोणते कॉईन घेतोय आणि कशा प्रकारे ठेवतोय. सोहमने एक कॉईन घेतलाय, दुसरा सुद्धा घेतलाय आणि तिसरा सुद्धा घेतलाय. पण त्रिकोण झालाय का तयार? त्रिकोण तयार झाला नाही, तो चौकोनच झालाय तयार, आहे का नाही? बघा, सोहमने थोडासा वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता सोहमचा, काही हरकत नाही. पुढचा विद्यार्थी आता सोहम. तर सोहम बघू आपण काय करतोय. सोहमने तीनही कॉईन घेतलेत आणि बघा वर असे ठेवलेत, पण इथं त्रिकोण झाला नाही सोहम, तो पंचकोन झालाय. कोणता झालाय?
पंचकोन.
5 बाजू आहेत त्याला. कोणत्या आहेत आल्या का लक्षात? दाखव बरं.
1, 2, 3, 4, 5.
4 आणि 5, पंचकोन झालाय. आपल्याला काय करायचंय? त्रिकोण. बघा, सोहमने थोडासा वेगळा विचार केलाय, छान प्रयत्न होता सोहमचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव.
यानंतर हे बघा आता कृष्णा, कृष्णा बघू काय करतोय. केवळ 3च कॉईनची जागा आपल्याला बदलायची आणि त्रिकोण तयार करून दाखवायचा आहे. कृष्णाने 2 कॉईन उचलले आणि तिसरा उचलला, पण हा सुद्धा पंचकोनच झालाय बघ कृष्णा, त्रिकोण झाला नाही. या आकृतीला 5 बाजू होतात. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता, पहिल्यासारखी रचना करून ठेव. आता पुढची विद्यार्थिनी आहे रितिका. तर रितिका बघू आपण आता कोणते कॉईन घेतीये. रितिकाने एका बाजूचे 3ही कॉईन उचललेत आणि पण रितिकाने सुद्धा सेम सोहम सारखीच रचना केली आहे पंचकोनाची. काय हरकत नाही रितिका, छान प्रयत्न आहे तुझा पण, पहिल्यासारखी रचना करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आता भाग्यश्री. तर भाग्यश्री बघू आता कोणते कॉईन घेते आणि त्रिकोण तयार करते. तर भाग्यश्रीने एक कॉईन उचललाय, दुसरा सुद्धा उचललाय आणि तिसरा सुद्धा उचललाय, पण हा त्रिकोण होतच नाही भाग्यश्री, हा सुद्धा पंचकोनच झालाय, है का नाही? त्रिकोण होतोय का तो?
नाही.
नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता भाग्यश्री, पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. भाग्यश्रीने सुद्धा सोहम सारखीच रचना केलेली आहे. पुढची विद्यार्थिनी आता साक्षी. तर साक्षी बघू आता काय करते. हा बुद्धीचा खेळ आहे आणि याला थोडासा वेगळा विचार करावा लागतो. साक्षीने एक कॉईन उचललाय, दुसरा सुद्धा उचललाय आणि तिसरा सुद्धा उचललाय आणि साक्षीने सुद्धा सेम भाग्यश्री आणि सोहम सारखीच रचना केली आहे, पण ही चुकीची आहे बघ साक्षी. छान प्रयत्न आहे साक्षी तुझा सुद्धा, काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं. पुढची विद्यार्थिनी आता अनुजा. तर अनुजा बघू आता काय करते. तर केवळ 3 कॉईनची जागा बदलायची आणि त्रिकोणाची आकृती तयार करायची. तर अनुजा थोडासा विचार करतेय. अनुजाने एक कॉईन उचललाय, दुसरा कॉईन सुद्धा उचलला आणि तिसरा सुद्धा उचलला.
पण ही सुद्धा काय झाली आहे, पंचकोनाचीच आकृती तयार झाली. याला सुद्धा पाचच बाजू आहेत आणि पाच कोन आहेत. काय हरकत नाही. अनुजाने मधले कॉईन उचलून ठेवले तर, पण तिला काही उत्तर शोधता आलं नाही. छान प्रयत्न केला मात्र अनुजाने. पुढची विद्यार्थिनी आता संस्कृती. तर संस्कृती बघू आता काय करतीये. संस्कृतीने दोन बाजूचे दोन कॉईन उचललेत, वरच्या बाजूला ठेवलेत. आता एक कॉईन उचलायचा आहे संस्कृतीला आणि संस्कृतीने खालच्या बाजूचा घेऊन वर ठेवलाय, पण इथं त्रिकोण झाला नाही, इथं वेगळीच आकृती तयार झाली आहे. संस्कृतीने थोडासा वेगळा विचार केलाय, छान विचार केलाय संस्कृतीने, मात्र तिला उत्तर शोधता आलं नाही. काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. पुढची विद्यार्थिनी आता बघा रुपाली. तर रुपाली बघू आता आपण काय करतीये. रुपालीने तीनही कॉईन घेतलेत मधले, एक ठेवलाय रुपालीनं, दुसरा सुद्धा ठेवलाय आणि तिसरा सुद्धा ठेवलाय, पण ही सुद्धा आकृती पंचकोनाचीच झाली आहे. काही हरकत नाही, घरासारखी आकृती तयार होती बघा ही. आपल्याला त्रिकोण करायचा आहे. आता पुढची विद्यार्थिनी आहे ऋतुजा. तर ऋतुजा बघू आपण आता काय करते. तर ऋतुजाने एक कॉईन घेतलाय, दुसरा आणि तिसरा सुद्धा घेतला. बर, आता कुठं ठेवतीये बघू आपण. एक कॉईन ठेवलाय ऋतुजानं, दुसरा सुद्धा ठेवलाय आणि तिसरा सुद्धा ठेवलाय, मात्र इथं त्रिकोण तयार झाला नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता ऋतुजा, पहिल्यासारखी रचना करून ठेव. तर बघा इथं सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून बघितला आहे, मात्र कुणालाही या आयताचा त्रिकोण तयार करता आला नाही. तर अजून कुणाला एखादा प्रयत्न करून बघायचा का रे तुमच्यापैकी? नाही? मग मी सांगू की याचं उत्तर?
हो.
बरं चालतंय, मी सांगतो आता. तर बघा पहिला कॉईन घेतलाय मी इथं ठेवलाय, दुसरा घेतला इथं ठेवलाय आणि तिसरा घेऊन इथं ठेवलाय. तर अशा प्रकारे बघा ही त्रिकोणाची आकृती तयार झाली. तर काटकोन त्रिकोण होतोय बघा हा, बरोबर आहे का?
हो.
तर अगदी सोपं कोड आहे हे. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.